वाढतं तापमान, पाणी टंचाई, नद्यांचं प्रदूषण यासारख्या पर्यावरणीय समस्या या आपल्या गावाघरापर्यंत पोहोचल्या आहेत. लवकर उपाय केला नाही तर आपल्या साऱ्यांनाच गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल, असं प्रतिपादन नायगाव येथे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे.
गाव तेथे वड या अभियानाचा प्रारंभ जोगेश्वरी ग्रुप ग्रामपंचायतील नायगाव येथे करण्यात आला. सरपंच योगिता अरकळ, विभागीय वन अधिकारी श्रीमती कीर्ती जामदाडे आदी यावेळी उपस्थित होते. गावच्या प्रवेशद्वारापासून खाम नदीपर्यंत वृक्षदिंडी काढण्यात आली. त्यात अभंग गायन, वृक्ष लागवडीच्या घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर जिल्हाधिकारी स्वामी यांच्या हस्ते खाम नदी जलपूजन व नंतर वडाचं रोप लावून वड लागवड अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की, जिल्ह्यात यंदाच्या उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरं जावं लागेल. आपण प्रत्येकानं आपल्या छतावर पडणारं पावसाचं पाणी जरी जमिनीत जिरवलं तरी आपल्याला टँकरने पाणीपुरवठा करण्याची वेळ येणार नाही. त्यासाठी जलसमृद्ध गाव अभियान राबवण्यात येत आहे. प्रत्येक गावकऱ्यानं त्यात आपलं योगदान द्यावं. गाव परिसरात परिसर सुंदर, आल्हाददायक, आरोग्यदायी करण्यासाठी वृक्ष लागवड केली पाहिजे. लागवड केल्याच्या वृक्षाचं संगोपन केलं पाहिजे. गावातून वाहणारी नदी स्वच्छ, प्रदूषणमुक्त ठेवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून व एकजुटीने प्रयत्न करायला हवे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.